SP news, the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व शेअर करा.
नमस्कार, मी पंजाब डक हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी आहे परभणी गंगाखेड रोडवर आणि बघा, आमच्या गंगाखेड भागामध्ये इतका पाऊस झाला आहे आणि शेतकऱ्याचं आतोनात नुकसान झालं आहे, पण याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. म्हणून परत एक ह्या शेतकऱ्याला कोणी लक्ष देत नाही, म्हणून कमीत कमी म्हटलं आपण तरी शेतकऱ्याला काहीतरी म्हणजे दिलासादायक बातमी द्यावं म्हणून सांगतो. तर खरं पाहिलं तर ह्या गंगाखेड परभणी रोडवरचे इतका पाऊस झाला, इतका पाऊस, एक महिना सारखा पाऊस पडायला आहे. त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांचे कापसाचं पीक आलेलं आहे, हे सगळं पाणी जास्त झाल्यामुळे जात आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, गंगाखेड भागातले असो या जसं जसं या शेतकऱ्याचा हे झालं आहे त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आणखीन 2 दिवस पाऊस आहे फक्त 10 तारखेपर्यंत, 11 तारखेपासून ते 19 तारखेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे. म्हणून ही एक तुमच्यासाठी आनंदाची बातमी. तर परत राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये जवळपास आता सांगायचं झालं तर 19 तारखेपर्यंत म्हणजे हवामान कोरडं राहणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. जशी वेळ भेटेल तसं तुम्ही तुमची खतं घेतं टाकून घ्यावे. आणि परत सांगतो की हा पाऊस फक्त नाशिक, इगतपुरी, धुळे, जळगाव, त्याच्यानंतर जळगाव, जळगाव जामोद, त्याच्यानंतर बुलढाणा, अमरावती, अकोला, अकोट, चांदूर बाजार आणि नागपूर या पट्ट्यामध्ये मात्र थोडा पाऊस चालू राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये मात्र 11 ऑगस्टपासून ते 19 ऑगस्टपर्यंत चांगलं कडक सूर्यदर्शन होणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, त्याच्यानंतर सूर्यदर्शन पश्चिम महाराष्ट्रात देखील होणार आहे, मराठवाड्यात देखील होणार आहे. म्हणून हा अंदाज म्हणजे सूर्यदर्शन कोणत्या कोणत्या जिल्ह्यात होणार आहे ते एक तुम्हाला सांगतो. नांदेड जिल्ह्यात होणार आहे, यवतमाळ जिल्ह्यात होणार आहे, परभणी जिल्ह्यात होणार आहे, हिंगोली जिल्ह्यात होणार आहे, लातूरमध्ये होणार आहे, त्याच्यानंतर सोलापूर, उस्मानाबाद, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्याच्यानंतर बीड जिल्हा, संभाजीनगर या सर्व भागामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात कोकणपट्टीचा मात्र पाऊस चालू राहणार आहे. हा फक्त हे खास करून अंदाज अशा याच्यामुळे दिला की काय झालं की ह्या आमच्या परभणी जिल्ह्यामधले बघा, ह्या म्हणजे काय काय भागामध्ये इतका पाऊस झाला की हे पाऊस जास्त झाल्यामुळे शेतकऱ्याचे कापूस जात आहे. म्हणून हे खास करून अंदाज देत आहे. म्हणजे आता 11 ऑगस्टपासून ते 19 ऑगस्ट दरम्यान सूर्यदर्शन राहणार आहे. म्हणून खास करून गंगाखेड तालुक्यासाठी आनंदाची बातमी, लातूर जिल्ह्यासाठी जिथं जिथं जास्त पाऊस झाला त्यांच्यासाठी ही खास करून आनंदाची बातमी. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.